मित्रांनो, जनता एक्सप्रेस मराठी न्यूजच्या माध्यमातून एक ब्रेकिंग घेऊन आलेलो आहे. पण ती ब्रेकिंग घेण्याच्या आधी किंवा ती बातमी ऐकण्याच्या आधी तुम्ही हा व्हिडिओ पहा. हा व्हिडिओ पाहून तुमच्या लक्षात आलं असेल की हे सर्व हर्षवर्धन पाटील यांचे समर्थक आहेत. गेल्या 3 महिन्यापासून महाराष्ट्रात सर्वात चर्चेचं नाव असलेलं हर्षवर्धन पाटील यांचे समर्थक आहेत आणि यांनी रामकृष्ण हरी वाजवा तुतारीच्या मोठ्या घोषणा केलेल्या आहेत. आता ह्या घोषणा करण्यामागे काय उद्देश होता किंवा काय, हे सर्व आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. परंतु तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो की आज असं समजतंय की उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि हर्षवर्धन पाटील यांची काही बैठक झालेली होती आणि ती बैठक निष्फळ झालेली होती. काही त्यात एक तोडगा निघालेला नव्हता अशी माहिती समोर येते. कन्फर्म नाहीये, परंतु त्यांच्या समर्थकांना कन्फर्म आहे. जे घोषणा देणारे समर्थक आहेत ते हेच समर्थक आहेत. आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की नेमक्या घोषणा का दिल्या आणि काय नेमकं घडलेलं होतं त्या ठिकाणी.
तर एवढंच की साहेब हाच आमचा पक्ष आहे. आणि एक लक्षात घ्या, साहेबांनी आत्ता जे धोरण बांधलेलं आहे की साहेबांना पुढचे आता आदरणीय मोठे साहेब असतील, एक लक्षात घ्या, आज भारताच्या केंद्रस्थानी त्या व्यक्तींना मानलं जातं, ते आदरणीय पवार साहेब असतील. ते एक लक्षात घ्या, त्यांनी कुठला तरी एक लक्षात घ्या काहीतरी अनुभवला असेल की बाबा पुढचं काय घडणार आहे आणि काय होणार आहे. आणि एक लक्षात घ्या, सर्व जनतेचा तालुक्यातील तमाम तमाम सर्व जनतेचा ओघ आहे की
जनतेचा ओघ आहे की हर्षवर्धन पाटील यांनी तुतारी घ्यावी असं, बरोबर?
हा.
काय नेमकं काय चालू आहे आज? घोषणाबाजी का झाली नेमकी?
नाही, काही <clears throat> एक तासापूर्वीच एक सोशल मीडियाच्या माध्यमातून एक बातमी व्हायरल होत आहे की हर्षवर्धन पाटील साहेबांचं BJPमध्ये काय त्यांची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये काही तोडगा काही निघाला नाही. मग त्याच्यामुळं बातम्या बऱ्याच व्हायरल झालेल्या आहे की हर्षवर्धन पाटील साहेब थोड्या दिवसातच तुतारामध्ये प्रवेश करतील आणि भाजपला रामराम करतील, अशा बातम्या व्हायरल आहेत. मी स्वतः काही सोशल मीडियाच्या माध्यमातून बघितल्या. पण <clears throat> माझ्या म्हणजे आमच्या युवकांच्या वतीनं आम्हाला असं वाटतं की हर्षवर्धन पाटील साहेबांनी जो निर्णय घेतील तो आम्हाला तर मान्य असेल, पण आमच्या सर्वांची एकच इच्छा आहे की हर्षवर्धन पाटील साहेबांनी तोडगा काही निघो. आता विषय काय होणार आहे, महायुती धर्म तर सर्वांना पाहावा लागणार आहे. त्यांचं काय मत आहे की जे चालू आमदार आहे त्यांनाच तिकीट ती देणार, त्याच्यामुळे हर्षवर्धन पाटील साहेबांचा काय ह्यात विचार करू शकत नाहीत. आणि हर्षवर्धन पाटील साहेबांना विधानसभेमध्ये पाठीमागच्या दरवाजातून जायचं नाही, त्यांना पुढच्या दरवाजातून यायचं आहे. त्याच्यामुळं विधान परिषदेपेक्षा विधानसभेतनं त्यांना निवडून यायचं, जनतेतनं आमदार व्हायचं आहे त्यांना. आणि <clears throat> 2 दिवसात आता जी बातमी येतात की काय काही वेळात होईल किंवा मग होईल, 2 दिवसात माझा एक विश्वास आहे, आमच्या नेत्यावरती माझा विश्वास आहे, आमच्या कार्यकर्त्यांचा विश्वास आहे की 2 दिवसात हर्षवर्धन पाटील साहेब तुतारी हाती 100% घेतील.
काय वाटतं आता तुम्ही इथे या थोडंसं. आता भाऊ तुतारी हाती घेतील खरंय, पण जे पहिले जे उमेदवार आहेत की ज्यांनी भाऊंना तुतारी चिन्ह देऊ नये किंवा उमेदवारी देऊ नये म्हणून असा अडथळा घातलेला आहे किंवा त्यांची मागणी अर्थातच नाही, निष्ठावंत आहेत सर्व, आणि मग त्यांनी पवार साहेबांपाशी खतखत व्यक्त केली होती, कसं बघताय याकडे सगळं?
शेवटी ते पवार साहेबांचे समर्थक आहेत, त्यांनी त्यांची बाजू पवार साहेबांपाशी मांडलेली आहे. पण पवार साहेबांनी सगळ्या तालुक्याचा अभ्यास घेऊन ते मोठे नेते आहेत, त्यांना प्रत्येक तळागाळातील अभ्यास आहे. त्यांनी त्यांच्या अभ्यासानुसार सांगितलं आहे की ज्याच्यामध्ये निवडून येण्याची क्षमता असेल यांनाच उमेदवारी दिली जाईल. म्हणजेच सर्व तालुक्याला चित्र स्पष्ट झालेले आहे, निवडून येण्याची क्षमता हर्षवर्धन पाटलामध्ये आहे.
काहीतरी सर्वे करू असं पण ते
हां, सर्व करू आणि ज्याच्यामध्ये क्षमता असेल त्याला आपण या ठिकाणी उमेदवार जाहीर करणार आहोत, असे पवार साहेबांनी प्राथमिक माहिती दिलेली आहे.
काय वाटतं आता, कसं बघताय या सगळ्या गोष्टीकडे आता फायनली सांग काय?
आता आधी काय काय चर्चा उठल्या होत्या की आदरणीय हर्षवर्धनजी पाटील साहेब हे विधान परिषदेवर जाणार आहेत, युतीचा धर्म म्हणून त्यांना विधान परिषद दिली जाईल, विद्यमान आमदारांना ही जागा सुटली जाईल असं सांगितलं जात होतं. पण आमचं हे नेतृत्व स्वाभिमानी नेतृत्व आहे. हे आमचं नेतृत्व मागल्या दाराने जाणारं नव्हे तर जनतेतूनच निवडून येणारं हे नेतृत्व आहे. आणि आमच्या सर्व इंदापूर तालुक्याचा स्वाभिमान जपण्याचं काम वेळोवेळी आदरणीय हर्षवर्धनजी पाटील साहेब यांनी केलेलं आहे. म्हणून आमची सर्वांची भावना झालेली आहे की हे नेतृत्व जनतेतूनच निवडून गेलं पाहिजे व आमच्या सर्व कार्यकर्त्यांची देखील अशी भावना झालेली आहे की आदरणीय साहेबांनी तुतारी हाती घ्यावी आणि यानंतर कोणता निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल.
बर बर हे तुम्हाला कन्फर्म नाही आणखी, पण तुम्हाला ज्या बातम्या बघितल्या त्या बातम्यांच्या आधारे तुम्ही सांगता की त्यांनी सभासदत्वाचा राजीनामा दिलाय आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना आनंद झालाय असंच म्हणायचंय. काय वाटतंय, काय तुम्ही ऑफिसला असता भारतीय जनता पार्टीच्या, आता काय
अजून भाऊ निर्णय घेते तीच आमचा निर्णय.
भाऊ घेतील निर्णय तेच, काय वाटतं आता, कसं बघताय या सगळी?
इंदापूर तालुक्यातल्या सर्व जनतेला माहीत आहे आणि आम जनतेला सुद्धा माहीत आहे, भाऊ ही 100% काळ्या दगडावरील पांढरी रेघ आहे की भाऊ ही 100% यंदा विधानसभेला निवडून येणार. आणि पवार साहेबांना सुद्धा माहीत आहे आणि इंदापूर तालुक्यातल्या सगळ्या म्हणजे नेत्यांना सुद्धा माहीत आहे भाऊ ही निवडून येणार आहे. मग इथं कुणीही असू द्या, कुणीही उभा राहू द्या, भाऊ यंदा 100% निवडून येणारच.
बघा, हे होते हर्षवर्धन पाटील यांचे समर्थक आणि यांनी काही सोशल मीडियाला बातम्या पाहिल्या आणि त्यांना जो आनंद झाला तो आनंद व्यक्त करत त्यांनी घोषणाबाजी केली आणि घोषणाबाजी करत त्यांनी एक आनंद व्यक्त केलेला आहे. आणि आता काही वेळातच आपण हर्षवर्धन पाटील यांच्याशी बी संपर्क साधण्याचा प्रयत्न करणार आहोत की खरोखरच त्यांनी भाजपाला रामराम ठोकलेला आहे का, आणि जर भाजपाला रामराम ठोकला असेल तर महाराष्ट्राच्या राजकारणाला ही एक कलाटणी म्हणलं काय वावगत ठरणार नाही, हे मात्र नक्की. पुढे काय घडामोडी होणार आहेत हे आपण आपल्या माध्यमातून सांगणार आहे.
हर्षवर्धन पाटील साहेब आगे बढ़ो,
तुर्तास मी इथंच थांबतो. मी श्री यश नलवडे, जनता एक्सप्रेस मराठी न्यूज, इंदापूर.
हर्षवर्धन पाटील साहेब तुम आगे बढ़ो, वाजवा तुतारी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.